तर हाय, गुड आफ्टरनून. तर काहींनी म्हणजे कमेंट्स केलेल्या मी बघितलं. आता म्हणजे आताच रिचार्ज केला, रिचार्ज नव्हता मला. तर दोन दिवस झाला रिचार्ज नव्हता म्हणून माझे व्हिडिओ आले नाहीत, तर सॉरी. आणि म्हणजे आता बघितलं मी, कमेंट्स वाचल्या की सोनीताई तुझे दोन दिवस झाले व्हिडिओ नाही आले, का टाकले नाही, वाट बघतोय आम्ही तुझ्या व्हिडिओचे म्हणून. तर आधी सगळ्यांना सॉरी. तर काहींनी असं सांगितलं की तुझ्या दाखल्याचं काम झालेलं आहे वाटतं, तर आम्हाला का नाही सांगितलं, म्हणजे व्हिडिओ का नाही टाकला असा तू. तर टाकणारच होते पण मला रिचार्ज नसल्यामुळं टाकला नाही. तर आज टाकला ताईने मला रिचार्ज, काहीतरी काकांचा पगार असल्यामुळं झाल्यामुळं ताईने मला रिचार्ज केला, म्हणून टाकायला लागले आज व्हिडिओ, तर उशीर झाला. तर काय झालेलं आहे माहीत का तुम्हाला, तर माहीतच होतं मी कसल्या टेन्शनमध्ये होते ती. तर आज हसून बोलते, म्हणजे शंभरपैकी पंच्याहत्तर टक्के आपलं काम झालेलं आहे दादाच्या दाखल्याचं, दुसरं काय होऊ नाही तर नाही हो. आणि मग मी तुम्हाला सांगितलं पण होतं, ते ताई आणि दादा येणार होते म्हणून ते आपल्या दाखल्याचं काम करायला मदतीला करमाळ्यात तर आले होते. त्यांनी ते काम तर आमचं झालेलं आहे सोमवारीच, पण आणखी आम्ही गेलो नाही कारण इथले सर बाहेर गेले. इथले सर बाहेर गेल्यामुळं त्यांनी म्हणले की नाही का लेखी माझे माझा लेखी अर्ज आणि दाखला मागणी असं दोन घेऊन आपण आपल्या हाताने घेऊन जायचं त्या शाळेत, दादाच्या पहिल्या शाळेत शेडशिंगमध्ये. आणि मग त्यांना दाखवल्यानंतर ते देतील, म्हणजे काय नाहीच म्हणणार नाही ते. कारण त्यांनी काय केलं आहे माहीत का, सगळ्यात मोठे सर असतात जे मुख्याध्यापकांवरचे सर असतात त्यांना फोन केला आणि मग त्यांनी केला असेल, त्यांना काय माहिती नाही, पण आम्ही गेल्यावरच आम्हाला कळन म्हणजे काय होन होतं आहे ते. तरी पंच्याहत्तर टक्के काम झालेलंच आहे आपलं. तर कोणचे दादा आले तर आपले सोमादादा आले ते, तर सोमादादाचे व्हिडिओ पण तुम्ही बघतच असाल. तर ते सोमादादा आणि त्यांचे त्या मॅडमचं काय मला नाव माहिती नाही, त्या दोघे आल्या त्या, सॉरी ते दोघं आले ते, तर त्यांनी करून दिलं का, म्हणजे असं काहीतरी त्यांच्या बोलण्यामध्ये होतं की त्या सरांनी नाही का लगेच म्हणजे काम करून टाकलं. आधी ते सर म्हणलेच होते, म्हणजे आम्ही करमाळ्याला गेलो तेव्हा ते सर म्हणलेच होते की नाही होत काम. आधी त्यांनी पण म्हणले होते की नाही होणार, कारण की आपला माढा तालुका येत आहे आणि इथला करमाळा तालुका येत आहे. मग ते म्हणले माढा तालुक्यात जाऊनच तुम्हाला करावं लागेल, कारण ती भाग आप आपला नाही म्हणून, म्हणजे आपल्या साईडचं नाही म्हणून.
तर मग सरांना पण तिथं त्या ताईंनी पण रिक्वेस्ट केली की सर बघा आपल्याच्याने काय होतं का, कारण आपल्या तालुक्यामध्ये आता शाळा शिकणार आहे मुलगा म्हणून. तर म्हणलं तर सर म्हणले आता इथंच राहणार आहेत का तुमचं, म्हणजे ते काय असेल ते तुमचं पर्सनल प्रॉब्लेम ती साईडला ठेवा म्हणलं, फक्त आम्ही शाळेविषयीच बोलणार आहे आणि फक्त आपण तिथं तेवढंच बोलणार आणि तेवढंच बोललो आम्ही. मग जेव्हा त्या ताई आल्या तर ताईंना आधी मी सगळं सांगितलं, म्हणजे काय झालं होतं काय नाही म्हणून ते सांगितलं. मग ताईंनी तसं त्या सरांना सांगितलं, त्या सरांना सांगितल्यामुळं म्हणजे पंचायत समितीमध्ये आम्ही गेलतो ना करमाळ्यामध्ये, तिथं त्यांना सांगितलं. मग त्यांनी सांगितलं, त्या सरांनी मग फोन केला, नंतर फोन केला की सर असे असे आहेत पालक म्हणून, त्यांच्या अशी अशी तक्रार आहे की नाही का, पहिला तो मुलगा शेडशिंगला शाळेत होता, आता तो आप भाळवणीत आला आहे करमाळा तालुक्यात, तर आता ती दाखल दाखला पाहिजे आपल्याला, मग दाखला पाहिजे तर आता पण तालुका चेंज होतो म्हणून त्यांनी सांगितलं आधी तिकडं जावं म्हणून, तर नाही. मग सर म्हणले ठीक आहे. मग आम्ही त्या ताईंनी पण रिक्वेस्ट केली, आम्ही पण केली जरा, म्हणलं सर बघा काय झालं तर झालं. तर सर म्हणले की बरं ठीक आहे. मग त्यांनी फोन केल्यानंतर ते सगळं काम झालं. तर मग त्या सरांनी म्हणजे आम्ही समितीत पंचायत समितीत गेलो त्या सरांनी पण इथल्या सरांना भाळवणी सरांना फोन केला, वाघमारे सरांना, की सर बसू द्या पोराला म्हणून काय अडचण नाही, बसू द्या, येईल दोन तीन दिवसात दाखला. म्हणजे त्या सरांनी सुद्धा आपल्याला किती मदत केली म्हणायचं थोडक्यात करमाळ्याच्या, कारण की ह्या सरांना फोन करून पण सांगितलं, कारण वाघमारे सर काय म्हणलं होतं की आम्ही पण जास्त दिवस शाळेत बसू शकत नाही, बसू शकत नाही म्हणल्यामुळं मग आम्ही सगळे घाबरूनच गेलतो की घाबरून गेलतो. मग म्हणजे म्हणलं आता तिकडचं दाखला पण नाही येणार आणि इकडचं सर पण बसून देणार नाही, मग आपल्या दादाचे एक वर्ष तर वेस्ट जाणारच वायाला. म्हणून मग म्हणजे काही लोकांनी म्हणजे तुम्ही सगळ्यांनी म्हणजे मदत केलीच म्हणायचं माझी, म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळेच झालेलं आहे हे, की सगळ्यांनी देवाकडं प्रार्थना पण केली ती की बाबा दाद्याचा दाखला मिळू दे, देवाकडं आम्ही प्रार्थना करतो. कोण म्हणलं की सोने टेन्शन घेऊ नको, होत असतं, आज नाही झालं तर उद्या तुझं चांगलं होईल, दाद्याचा दाखला पण मिळेल म्हणून. तर तुमचं सगळ्यांचं thank you बरं का, कारण तुमच्या आशीर्वादामुळं तर भेटलायच म्हणायचं, म्हणजे तुमच्या सगळ्यांची साथ होती माझ्याबरोबर म्हणून झालं म्हणायचं हे. तर त्या सोमादादाला पण ताईने फोन केला होता की अशा अशा अडचण आहे म्हणून, आणि त्या मॅडमने पण माझा व्हिडिओ बघितल्यामुळं, आम्ही सगळी टेन्शनमध्ये असल्यामुळं आणि माझा व्हिडिओ बघितल्यामुळं ते म्हणले, त्यांनी ताईला फोन केला की राधा असं अशा अडचण आहे का, मी सोनीचे व्हिडिओ बघते, काय झालं. मग ताईने सगळं सविस्तर सांगितल्यामुळं त्या म्हणल्या ठीक आहे म्हणल्या मी येते, मी येते म्हणल्यावर त्या लवकरच येणार होत्या, आम्ही सांगितलं सांगितल्याच, पण त्यांना पण काही अडचणी आल्यामुळं ते जरा सोमवारवर गेलतं. तर सोमवारी त्यांनी आल्या, सोमादादा आणि त्यांनी आले.
मग ते दोघं आल्यामुळं त्यांना पण माहिती नव्हतं एवढं कुठं जायचं काय जायचं. मग गेलो आम्ही, म्हणजे त्यां त्या ताईंनी पण सरांशी बोलले चांगलं, त्या सरांनी पण आम्हाला मदत केली. तर त्यांनी पण घरनं उपाशी आलते, घरनं पण त्यांनी उपाशी आलते. आम्ही मी ताई इकडनं पण म्हणजे असंच गेलतो, पाऊस पण चालू होता तरी पण ते आलते, भिजत भिजत का होईना पण आलते. म्हणजे मदतीला यायचं म्हणल्या माणूस कसं पण येतं, आणि जर मदतच करायची नसेल, जर प्रॉब्लेम प्रॉब्लेममध्ये टाकायचं असेल तर माणूस कसं पण टाकतंय, म्हणजे विचार करूनच करत असतात. तर मग ताईन सोमादादा आले स्कूटीवर, तरी त्यांना पाऊस लागला होता काही ठिकाणी, तर भिजत भिजत आपल्यासाठी आल्या. तर चला म्हणले की राधा ताईसाठी आणि सोनी ताईसाठी जावं, कारण त्या पण गरीब आहेत, मग बहिणींची नाही मदत करायची मग कोणी करायचे. तर सगळेजण म्हणले तुमचे सख्खे भाऊ येत नाहीत आणि मानलेले भाऊ बरं दहा मिनिटात येतात. अरे त्याला पण माया करावं लागते तशी बहिणींची. असं नसतं पैसाही सगळं नसतंय, त्यात प्रेम पण असावं लागतं. म्हणजे आम्हाला पण वाटतंय की सख्यांपेक्षा बाहेरचे चांगले असतात, आपल्या स्वतःच्या नातेवाईकांपेक्षा बाहेरचे नाते जोडलेलीच लय चांगले असतात. मला पण आता कळलं, मला ताई म्हणत होती असं ताईच्या व्हिडिओमध्ये की आपल्यापेक्षा बाहेरचे चांगले असतात, पण मी म्हणायचं ताई असं उगच म्हणती, मग आपल्यांचं का मन दुखवायचं, आपल्यांचं का मन दुखवायचं असं वाटत होतं. पण आता मला खरंच म्हणजे जेव्हा स्वतःवर येते आणि स्वत स्वतः डोळ्याने बघतो तेव्हा खरंच वाटतं की बाबा आपल्या घरच्यां घरच्यांनी तर वाईट कमेंट केली. तुम्हाला सगळ्यांना पण माहीत आहे, सगळ्यांनी पण मला कमेंट्समध्ये त्यांच्याकडूनच मला कळालं ही कोण आहे, तू तुझेच नातेवाईक आहेत, अगं तुला वाईट कमेंट करतात, तू लक्ष देऊ नको. म्हणजे इतके जण मला समजून सांगतात, माझे सबस्क्रायबर जे आहेत, जे मला कमेंट्स करतात, ते जे माझे व्हिडिओ बघतात ते सुद्धा, म्हणजे त्यांचा पण सपोर्ट सगळ्यांचा आहे की चला बाबा तुम्ही सगळे लोक बघता म्हणून मला व्ह्यूज पण जास्त येतात, असं काही नाही. तर मला ह्याच्यामुळे मी व्हिडिओ टाकत असते की मी काय अडचणीत असेल तर माझ्या मदतीला कोणतरी, म्हणजे कोणतरी सोल्युशन देईन, कोणतरी माझ्या मदतीला येईन की बाबा असं नाही तसं, म्हणून मी व्हिडिओ टाकत असते. असं नाही की की चला बाबा आपल्याला त्यातनं काहीतरी दोन पैसे मिळते आणि हे ते. कष्ट कष्टही सगळ्यांनाच असतं, पण फक्त करावं लागतं. पण मी कष्टाला तर कधीच घाबरले नाही म्हणा. मी शेतीतलं काम करते, आणखी काही म्हणलं तरी पण मी काम करते, कारण की फक्त मुलासाठी चला बाबा त्यातनं दोन पैसे येतात आणि व्हिडिओ टाकून पैसे मिळते आणि असला तर माझा कधीच विचार नव्हता. म्हणजे सगळे पण म्हणलेले की अगोदरच की राधा सुनीताईला पण चॅनल खोलून दे, तिला पण लेकरं बाळांच्या शिक्षणासाठी काहीतरी मदत होईल. मग ताईने आपलं मनावर घेतलं, केलं आणि तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट भेटल्यामुळं मला पाच हजार सबस्क्रायबर झाले आणि व्ह्यूज पण चांगले येतात. सगळे म्हणतात व्ह्यूज पण चांगले येतात, सोनीचे व्हिडिओ आम्हाला आवडतात. मग त्यात काय तिचा स्वार्थ नसतो.
स्वार्थ नसतो किंवा ती म्हणजे तिचा स्वभावच वेगळा आहे, तुझा स्वभाव चांगला आहे, तुझे विचार चांगले आहेत. तर माझे एकटीचे विचार चांगले असून काय करायचं आहे? म्हणजे वाईट कमेंट करतात त्यांचे पण विचार चांगले पाहिजे होते की. जाऊ द्या, पण कोणतरी असतंच वाईट वि कमेंट करणारं, विचार करणारं, तर त्यांच्यामुळेच आपली प्रगती होत असते. कोणतरी पाहिजेच की असं. सगळ्यांनीच आपल्यावर प्रेम केल्यावर मग ते आपल्याला दुःखाचं महत्त्वच कळणार नाही. तर जाऊ द्या, त्यांनी वाईट कमेंट केल्यामुळं म्हणजे त्यांनी वाईट विचार केल्यामुळं आपले कुठंतरी चांगलंच होत असतं म्हणायचं. काहीतरी चांगलं होण्यासाठीच वाईट होत असतं. तर जाऊ द्या. तर आपल्या दादाचा दाखला मिळणार आहे आता दोन दिवसांनी, म्हणजे उद्या जाणारच आहे आम्ही. ते सर म्हणले की उद्या या म्हणून, मग तुम्हाला तिथं ते मागणी पत्रक वगैरे देतो. तर मग आम्ही ती घेऊन दादाच्या शाळेत जाणार आहे. आणि मग दादाच्या शाळेत गेल्यानंतर तिथले सर काय म्हणतात ते बघून ताई म्हणले त्या म्हणजे आलेल्या मंगळवारी सॉरी सोमवारी आलेल्या ताई काय म्हणल्या, काही अडचण आल्यास तर तू आम्हाला फोन कर, म्हणजे दाखल्याविषयी काय अडचण आली तर तू डायरेक्ट आम्हाला फोन कर, तिथं शाळेत जा, काय म्हणतात बघ, जर नाही दिला तर मला फोन कर, मी त्या सरांशी बोलते म्हणून. तर मग म्हणलं ठीक आहे. मग ते पण गेले तिकडं, त्यांना थोडं थोडाफार नाश्ता बिष्टा केला, त्यांनीच चालला. तर ताई अक्षरशः त्या भावाचं म्हणजे त्या सोमादादाचं प्रेम बघून मग सोमादादासुद्धा एवढं म्हणला की आम्ही कुणासाठी जात नाही, पण तुमचे म्हणजे तू राधा ताईला म्हणला की तू इतकी गरीब आहे, तुझे विचार इतके चांगले आहेत, चला की बाबा आपली ताई राधा ताई गरीब आहे, चला तिच्यामुळं जावंच लागतंय. पण त्यांनी असं काहीच म्हणलं नाहीत की आम्हाला पेट्रोलला पैसे द्या. इतक्या लांबून आले ते बारामतीवरनं, पण म्हणले सुद्धा नाहीत की आम्हाला पेट्रोलला पैसे द्या किंवा खर्चाला पैसे द्या. हां हां पण कसं असतं माहीत का, ज्या महिलांसाठी मदत करतात त्या मदत करण्यासाठी काहीतरी पैसे घेतात का नाही. पण ह्या ताईंनी आमच्याकडून पैसे पण घेतले नाहीत आणि काय नाही, उलट आम्हालाच नाश्ता बिष्टा करून तिथनं पाठवलं. तर त्यांच्यामुळेच आपल्या दादाचा दाखला मिळणार आहे. तर thank you बरं का ताई, सोमा दादा तुम्हाला पण thank you आणि त्या ताईंसाठी पण thank you आणि तुमच्या सगळ्यांना पण thank you, कारण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं तर आपल्या दादाचा दाखला मिळणार आहे. म्हणजे आणखी तर मिळणार नाही पण मिळणार आहे. आणि मला पण आशा आहे की मिळेल म्हणून, कारण तुमचा आशीर्वाद आमच्या संग असेल तर ते चांगलं काम होणारच. तर thank you thank you so much. तर बघूया आपण आपल्या दादाचा दाखला मिळाल्यावर तरी पण एक व्हिडिओ टाकते, टाकत असते, पण असं म्हणजे एकदम वाईट वाटलं ना मला, मन नाराज झालं तर मग मला नाही टाकू वाटत. काय माहीत माझ्या डोक्यात मग वेगळेच विचार असतात, टेन्शन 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 सगळं, की बाबा हे असं का झालं, कशामुळं झालं, आपण तर कोणाचा वाईट विचार करत नाही, मग आपल्याविषयीच का होतंय, म्हणून ह्या विचारामुळं मग ते व्हिडिओकडं लक्ष पण जात नाही आणि व्हिडिओ पण टाकू वाटत नाही. त्याच्यामुळं <laughs> मी कधी टाकते कधी. आणि सगळ्यां हां सगळ्यांना असं वाटत असेल की बाबा सोनी कधी टाकते व्हिडिओ, तरी पण लय जण म्हणजे असं कमेंट्स केलं सगळ्यांनी की सोनी कधी टाकते व्हिडिओ, कधी नाही टाकत, असं का करते. तर ते असं टेन्शनमुळंच होतंय मला, दुसरं काय नाही.
आणि काहीतरी कारण पण असलं पाहिजे, चला बाबा की व्हिडिओ टाकल्यावर काहीतरी आपलं मिस नाही का फायदा होईल. तर असं काही नाही. तर thank you तुमच्या सगळ्यांचं, आधी सगळ्यात आधी तुमच्या सगळ्यांचं आणि सोमादादा तुमचं पण आणि त्या मॅडमचं पण. तर thank you तुमच्यामुळे मग दादाचा दाखला मिळायला लागला आहे. तर दादाचा दाखला मिळाल्यावर पण एक व्हिडिओ टाकन मी. आणि आपल्या दादा शाळेत ही जाताना म्हणजे त्याचा पण आनंद, त्याला पण माहिती नाही अजून असलं काय की दाखला मिळणार का नाही मिळणार. फक्त त्यांनी पण शाळेमध्येच ऐकलेला म्हणजे स्वतःविषयी नाही का असं की ह्यांना आपण हे हे सगळं म्हणजे शाळेच्या वस्तू दिल्यात आणि मॅडम तरी दाखला नाही आला, ते वाघमारे सर म्हणलेले दाखला नाही आला. मग त्याची त्यांच्यात सरां सर म्हणजे चर्चा राहिलीच. मग ते दादाने ऐकलं त्याला वाईट वाटत होतं, पण त्याला आणखी असं माहिती नाही की त्याचा दाखला मिळणार आहे आणि मिळणार नाही, ह्या शाळेत आपण जाणार आहे आणि सर पण इथून पुढं तसं काहीच नाही म्हणणार, कारण दाखला असल्यामुळं नाव नोंद असल्यामुळं सर पण तसं काही म्हणणार नाहीत आणि आपल्या दाद्याचं पण परत <coughs> मन दुखणार नाही. तर आपल्या दादाच्या खुशीचं कारण पण तुम्ही असणार आहे आणि माझ्या पण असणार आहे, कारण मला दुसरं काही नका का मिळाना, माझ्या पोरांची शाळा झाली बास झालं. तर thank you so much, thank you thank you.